Maharashtra One News, आपला अभिमान, आपला महाराष्ट्र. वाठार स्टेशन येथे आरोग्य मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉक्टर विश्वनाथ चव्हाण यांचा गरजू रुग्णांना मदतीचा हात. उत्तर कोरेगाव परिसरातील सुप्रसिद्ध बाजारपेठ असलेल्या वाठार स्टेशन आणि पंचक्रोशीतील गावांसाठी श्री वाग्देव महाविद्यालयामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला रुग्णांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टर विश्वनाथ हिरानाथ चव्हाण, M B B S, M D medicine, diploma in in cardiography यांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य महामेळावा आयोजित केला होता. या आरोग्य मेळाव्याने परिसरातील अनेक गरजूंना आरोग्य संजीवनी दिली गेली. या आरोग्य महामेळाव्यात नागरिकांच्या मोफत प्राथमिक आरोग्य तपासण्या, मोफत सल्ला आणि मार्गदर्शन देण्यात आले. हृदयविकार, मधुमेह, उच्च उच्च रक्तदाब आणि इतर आजारावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनामुळे नागरिकांना त्यांच्या आरोग्यविषयक अचूक माहिती मिळाली. या मेळाव्यासाठी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्मिता जाधव, त्वचारोगतज्ञ डॉक्टर अण्णासाहेब कदम, वाठारचे सरपंच सीमा चव्हाण, गणेश चव्हाण, महेश गांधी, अभिजित निकम व मान्यवरांची उपस्थिती होती. महाराष्ट्र वनसाठी प्रकाश राजे, वाठार स्टेशन.
आज या ठिकाणी वाठार स्टेशन या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं एक आरोग्य शिबीर आमचे डॉक्टर विश्वनाथ चव्हाण तसेच कदम डॉक्टर साहेब आणि स्मिता मॅडम साहेब तसेच आमचे मित्र गांधी त्यांचे खरंच या वाठार स्टेशनला खूप दिवसापासून मेडिकलचा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा ते देत असतात. तर या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये खास करून सगळ्यात जास्त म्हणजे महिलांच्या ज्या समस्या आहेत किंवा कॅन्सरचं प्रमाण याच्या संदर्भात बहुतांश लोकांना ते जास्त मोठ्या स्टेज पर्यंत गेल्यानंतर समजतं. आपल्याला जास्त झाल्यानंतर आपण दवाखान्यात जातो, त्याच्यानंतर ते हाताबाहेर गेलेले असते सिच्युएशन आणि नंतर उपाय करून उपयोग नसतो. तर त्याच्या आधीच आपल्याला जर फर्स्ट स्टेजला जर कॅन्सर वगैरे जर असेल आणि त्याची तपासणी जर आता झाली तर त्याला ट्रीटमेंट देऊन तो पेशंट बरा होऊ शकतो. या उद्देशाने या ठिकाणी त्यांनी आता या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की या शिबिराचा सर्वांनी फायदा घ्यावा. व सर, मी मॅडम तुमचे वाठार स्टेशन ग्रामपंचायत सरपंच व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं खरंच खूप खूप आभार मानतो की तुम्ही सर्वांनी ह्या अतिशय चांगल्या प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे आणि असंच तुमचं शिबिर प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागात व्हावं ही तुम्हाला विनंती करतो.
महाआरोग्य शिबीर हे करण्यामागचं कारण हे आहे की या भागातील जे जे पण डायबिटीज आहेत, हायपरटेन्शन आहे, थायरॉइडचे आजाराचे जे काही रुग्ण आहेत, त्या रुग्णांना एक सुविधा प्राप्त होण्यासाठी, तसेच जे काही तपासण्या, खर्चिक तपासण्या आहेत, त्या तपासण्या आपण त्यांना मोफत द्याव्यात आणि तसेच काही सवलती त्यांना आपण द्याव्यात, जेणेकरून हे जे काही क्रोनिक डिसिजेस आहेत यावरती आपण बऱ्यापैकी आपण त्यांना एक त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं जीवनमान उंचवण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. तसेच या शिबिरामध्ये आपण महिलांसाठी काही मोफत सवलती ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या या सवलतींचा फायदा घेतील. या या तपासणीमध्ये पॅप्समिअर एक नावाची तपासणी आहे की ज्यामध्ये आपल्याला गर्भाशय मुखाचा कॅन्सर डिटेक्ट करण्याचं एक स्क्रीनिंग तपासणी आहे की जेणेकरून आपल्याला अशा खूपच महिलांना त्याचा फायदा होईल.
स्मिता किरण जाधव, मी कन्सल्टंट ऑब्स्टेट्रिशियन आणि गायनेकॉलॉजिस्ट आहे, डायरेक्टर ऑफ आदित्य हॉस्पिटल. गेली अकरा वर्ष झालं सातारमध्ये प्रॅक्टिस करते. आजच्या या शिबिरासाठी आम्हाला मला आणि डॉक्टर अण्णासाहेब कदम हे जे स्किन स्पेशालिस्ट आहेत की जे तेही एक गेली आठ ते दहा वर्ष झालं सातारमध्ये प्रॅक्टिस करतात, त्यांना संधी दिली त्याबद्दल चव्हाण सरांचे मी पहिल्यांदा आभार मानते. आणि तुम्ही तुमची जी काही टीम आहे त्या टीमने खूपच प्रत्येक गावात जाऊन ह्या शिबिराचं तसं बघायला गेलं तर खूप ग्रासरूट लेवलला जाऊन तुम्ही ह्या शिबिराचं महत्त्व लोकांना सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळतोय. आणि माझ्या जर ह्याच्याबद्दल जर बोलायचं झालं स्पेशालिटीबद्दल तर स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून मी काम करत असताना की बऱ्याच पेशंटमध्ये, गावाकडच्या पेशंटमध्ये शक्यतो बऱ्याच गोष्टींचा अवेअरनेस हा खूप कमी असतो की कुठल्या स्टेजमध्ये आपण पेशंट म्हणजे पेशंटने डॉक्टरांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपल्या तक्रारी योग्य वेळेत डॉक्टरांना सांगितल्या पाहिजेत, या गोष्टींचा अभाव खूप कमी आहे. तर ह्या असे जे काही आपण शिबिर घेतो ह्या शिबिरातून आपल्याला त्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मदत होते. आणि आता मी जे काही पेशंट्स बघितले त्या पेशंट्समध्ये ह्या पॅप्समियर टेस्ट म्हणजे काय ह्या गोष्टींचं खूपच अवेअरनेस कमी आहे. ते आपण का केली पाहिजे, कशासाठी केली पाहिजे, तर मग ह्या शिबिराद्वारे आपण जास्तीत जास्त महिलांना त्या टेस्टचा लाभ देऊ. आणि ही जी टेस्ट आहे, आपण जी टेस्ट करून घेणार आहोत ती कन्व्हेन्शनल पॅप्समियर नसून हे लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी ही टेस्ट आहे की जी ॲडव्हान्स टेस्ट आहे की जे की त्याची जी कॉस्ट आहे गेली बाहेर जर तुम्ही लॅबमध्ये जर केली तर ते दीड दीड हजारपर्यंत त्याची कॉस्ट जाते. पण ह्या शिबिराच्या माध्यमा माध्यमातून आपण ती पेशंटला सहाशे रुपयामध्ये अवेलेबल करून देत आहोत. तसेच ज्या पेशंट जे रुग्ण ज्यांना बाकीचे स्त्रियांच्या आरोग्याशी निगडीत ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारींचं निरसन करण्याचाही आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू माझ्या पद्धतीने. Thank you.
Period पण तुमचं पाहिजे कारण आता रेग्युलर येतोय आधी. तंत्र सरकारला तक्रार नोंदवायची होती. तुमचं वय किती? पन्नास.